राज ठाकरे यांच्या एका वक्तव्याची बातमी इकडे. जातीच्या मुद्द्याला शरद पवार यांनी हातभार लावू नये असा टोला राज ठाकरे यांनी लगावलेला आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्रातही मणिपूर सारखं काहीतरी घडेल अशी चिंता शरद पवार यांनी व्यक्त केली होती आणि यावरूनच महाराष्ट्राचं मणिपूर होऊ नये म्हणून पवार यांनी काळजी घ्यावी असं राज ठाकरे यांनी म्हटलंय.
देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
साहेब, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी स्थिती निर्माण होईल असं सांगितलं होतं. तशी परिस्थिती आहे का का मुद्दामून जाणीवपूर्वक पेरायचा प्रयत्न?
नाही नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.